महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत भगवान गौतम बुद्धांनी स्थापिलेला बुद्ध धम्म आणि बुद्ध धम्माच्या वाटेवर मार्गक्रमण करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज तारीख आहे 16 ऑगस्ट 2024. आज 2024च्या वर्षावासातील 27वा दिवस आहे आणि आज आपण पाहणार आहोत फुप्पवग्ग गाथा क्रमांक 13, ज्यात म्हटलेलं आहे की अप्पमतो अय्य गंधो याय तगर चंदनी योच शीलवत गंधो याती देवीसो उत्तमो. अर्थात तगर चंदनाचा हा गंध अत्यल्प आहे, परंतु हा शीलवान माणसाचा गंध महाजनांपर्यंत, देवांपर्यंत जातो. एकंदरीत फुप्पवग्गमधील सर्व गाथा या मनुष्याला एका गोष्टीबाबत जागृत करत आहेत, ते म्हणजे शिलाचरणाचे महत्त्व याविषयी. जगातील तगर चंदन वा कुठलेही फूल असो, त्याचा सुगंध हा अल्प असतो, त्याची पोहोचण्याची गती अल्प असते, त्याच्या गंधाचा कालावधी पण अल्प असतो. म्हणजेच फूल उमलल्यानंतर 2-4 दिवस गंध राहील, 200-400 फुटापर्यंत गंध जाईल, जास्तीत जास्त 100-200 माणसे त्या गंधाचा श्वास घेतील, पण त्या पलीकडे त्या गंधाची मजल जात नाही. म्हणजेच फुलांचा गंध अल्पकाळ असतो, परंतु मानवाच्या शिलाचरणाचा गंध अमर्यादित काळापर्यंत दरवळत राहतो. तो पिढ्या दर पिढ्या टिकत राहतो, त्याला कुठलीही सीमा नसते. त्या बाबतीत गती तीव्र असते. मनुष्य आयुष्यात असे अमोल कार्य करू शकतो की अनंत काळापर्यंत त्याचा प्रभाव राहू शकतो. त्याचे शिलाचरण, त्याचे कर्तृत्व हातात हात घेऊन चालत असतात. सामान्य कुटुंबात जन्मलेली मुलं अगदी असामान्य परीक्षेत यश मिळवतात आणि आपल्या मागील पिढीचे नाव चमकवतात. हे सारं शक्य होते ते चांगल्या आचरणामुळेच. अंगुलीमाल, विशाखा, आम्रपाली, भंते आनंद, राजा मिलिंद, भंते नागसेन, सम्राट अशोक ही आदी नावं काळावरती मात करून आजही टिकून आहेत किंवा आजही समाजावरती राज्य करतात, ते फक्त त्यांच्या शिलाचरणामुळे. म्हणून तथागत बुद्धांनी म्हटलेलं आहे की तगर चंदन यांचा गंध अत्यल्प असतो, परंतु शीलवान माणसाचा गंध दूरपर्यंत पोहोचतो. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.